समजली नाही. ताये ताये, तू आजच्या दिवशी तरी हास हास, तू तुझा भाऊ अजून जिवंत आहे.
जग्गू, अरे असं काहीच घडलं नाही. तू उगीच डोक्यामध्ये राग धरून घेतो.
आता माझा स्वभावच तसा आहे, त्याला मी तरी का करू? पाय ताई पाय, तू आमचा बाप आहे. त्या दिवशी दोघं बहीण भावाच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेतला होता दारू सोडलो म्हणून. पाय पाय, पुन्हा पेऊन आला पाय.
गौरी पोरी, चुकलो मी. तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला अगदी बरोबर आलो. हा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. प्रदीप, जग्गू, त्या दिवशी नाही, पण आज या माझ्या देवीच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतो की आजपासून मी दारू सोडली. माझी पोरगी घरासाठी एवढं करू शकते, मी साधा दारूचा त्याग करू शकणार नाही? नाही पिणार. आजपासून अजिबात दारू पिणार नाही म्हणजे नाही.
खरंच बाबा, उशिरा का होईना का पण शहाण्यासारखा काम केला का.
हा, तर गौरी, मी आजचा प्रोग्राम सांगतो. आता मी आणि जग्गू पिक्चरला जाणार. तिथून येईपर्यंत तू आणि बाबा तयार राहायचं. तुझ्या बर्थडेची पार्टी कुठेतरी बाहेर एखाद्या रिसॉर्ट वरती करूया. पार्टी मात्र मी देणार. तुझं काय मत आहे?
आता तुम्ही सगळ्यांनी ठरवल्यावर मी कशाला नाही म्हणणार आहे. बरं तुम्ही बसा, मी तुमच्याकरता चहा नाश्ता घेऊन येते.
हा हा, नाश्ता घेऊन ये लवकर जरा, चहा नंतर होईल.
अरे भाटो, जरा दम तर धर.
अरे दम कसला. गौरी, जा, जग्गू, लवकर जा, तुला घेऊन जा.
डॉक्टर साहेब,
या
या डॉक्टर साहेब, या साहेब, अंदर या.
पेशंट कुठे आहे?
संपदा, संपदा, काय झालं असेल की ताईला?
हे असं लहान मुलासारखं मुलमुलू काय रडतोयस? काही काळजी करण्यासारखं कारण नाहीये. तुझ्या ताईला फक्त साधी चक्कर आली आहे आणि तेवढ्याने ती काही मरणार नाहीये.
संपदा प्लीज, माझी ताई आहे ती. तू काळजी करू नको, चल आतमध्ये.
चल म्हणते ना.
काय झालं माझ्या गौरीला?
विशेष असं काही झालं नाही. मग आम्ही त्यांना इंजेक्शन दिलं आहे आणि त्यांना लगेच बरं वाटेल. आणि हो, तुम्हाला सगळ्यांना आनंदाची गोष्ट म्हणजे मॅडम गरोदर आहे.
अबे अय साल्या, तू हा खेळ केला, तू माझ्या बहिणीचं आयुष्य बर्बाद केलास.
जग्गू, तोंडात येईल ते बघू नकोस. ह्यात माझा काही दोष नाही.
अबे हा, पण आमच्या घरामध्ये मात्र माझ्या बहिणीशी तुझ्याशिवाय आणखी दुसऱ्या कोणाचे संबंध नव्हते. नाही, तुले आता माझ्या बहिणी संगा लग्न कराच लागेल.
आणि मी त्याला कारणीभूत नसताना.
हे एक जरी शब्द आता तोंडातून काढलास ना तर साल्या तुले फलकवल्याशिवाय नाही राहत.
जगो, सोड त्याला. अरे आधी खरं काय खोटं काय शहानिशा कर, मग दोषी ठरव त्याला.
चल निघ, निघ या घराच्या बाहेर. ना पुन्हा या घराची पायरी चढण्याचं काही एक काम नाही. ना पुन्हा जर या घरामध्ये तू येण्याचा प्रयत्न केला तर तुले मी फलक्या फलक्या केल्याशिवाय नाही राहत.
ठीक आहे, जातो मी, पण तूही मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, अजूनही मी तुझ्या नीच पातळीवर उतरलो नाहीये. ज्या दिवशी तुला सत्य कळेल ना त्या दिवशी पश्चाताप करीत माझ्याकडे येशील, एवढं मात्र लक्षात ठेव.
ए, तुझ्या ऐकण्याच्या पलीकडे गेला होतो. पाहतो आजवर मी तुला माझी ताई, ताई नाही माझी देवी, माझी माऊली, सारं काय मानत आलो. पण या एकाच कारणामुळे तुझ्या मात्र माझ्या हृदयातल्या साऱ्या जागा नष्ट झाल्या. हा तुझ्याबद्दल आता माझ्या मनात थोडीशी जागा राहिली नाही. म्हणून ताई, ताई मी तुला हात जोडतो, हा ताई तुला हात जोडून विनंती करतो की तू आत्ताच्या आता, आत्ताच्या आता या घरात ए बाबा, ए बाबा, ए बाबा, बाबा बोल ना का? ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा. पंकज, पंकज, आपला आपला बाप मेला. आपल्या बापाची आता आपल्याला सदगत करा लागेल. तुझ्याकडे काही पैसे असतील तर दे.
दादा, माझा अजून पगारच झाला नाही तर कुठले असणार पैसे?
त्याचं काय ना भाऊजी, आम्ही मूवीची तिकीट्स मागवली आहेत, ती आम्ही कॅन्सल कशी करणार? आणि माझ्या दादानी आमच्या लग्नाची पार्टी दिली आहे, ती आमच्याशिवाय होणार नाही ना.
या असल्या कामासाठी आमच्याकडे अजिबात वेळ नाही. हा, तुम्ही तुमचं आटपून घ्या, काय करायचं ते करा.
संपदा, माझा बाप
चल.
अबे जा, जा साल्यानो जा. अबे सगळ्यांनी तुम्ही तरी काय साथ देणार आहात रे? नाही बा, या जगामध्ये गरिबाचे कोणीच नाही. गरिबाचे ना कोणी भाऊ होत, ना कोणी बहीण होत, ना कोणी नातेवाईक. हे, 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 हे बाबा, बाबा, बाबा का तुझा पोरगा अजून जित्ता आहे का बाबा? बाबा, अगं तुझ्यासाठी मी गावामध्ये 5-10 रुपयाची भीक मागेन का. अगं तुझ्यासाठी मी घरोघरी जाऊन रुपये 2 रुपये जमा करीन का, पण तुझी सदगत मी करीन का बाबा, तुझी सदगत मी करीन. बाबा, बाबा, तुले जित्यापणी मी बहुत त्रास दिलो का, पण मेल्यावर तरी मले माफ करतो का बाबा? मेल्यावर तरी मले माफ करतो का?
उरामधी होती माया त्याची माया रे भवानी. उरामधी होती माया त्याची माया रे भवानी. दाखवील नाही कुणा डोळ्यातील पाणी, दाखवील नाही कुणा डोळ्यातील पाणी. माऊली. माऊली, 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 माऊली.